दक्षिण सोलापूर तालुक्यातील राजूर इथं आमदार सुभाष देशमुख यांच्या विशेष प्रयत्नातून दहा कोटी त्रेसष्ट लाख रुपयांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील राजूर इथं आमदार सुभाष देशमुख यांच्या विशेष प्रयत्नातून नऊ कोटी खर्चातून सीना नदीवर बांधण्यात येणाऱ्या नवीन पुलाच्या बांधकामाचं तसंच इतर दीड कोटीच्या विकास कामांचं भूमिपूजन आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बाळासाहेब शेळके, माजी सभापती डॉक्टर चनगोंडा हविनाळे, अण्णप्पा बाराचारे, तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, अशोक देवकते, महिला तालुका अध्यक्षा अंबिका पाटील, हनुमंत कुलकर्णी, मळसिद्ध मुगळे, यतीन शहा, संदीप टेळे, सरपंच लक्ष्मण गडदे, सुरेश मळेवाडी, राधाकृष्ण पाटील, उमेश मळेवाडी, विजयकुमार बिराजदार, उपसरपंच सतीश देवकते, धर्मराज बळ्ळारी, हनुमंत बिराजदार, कृष्णप्पा बिराजदार, सिद्धाराम ढंगापुरे, रामचंद्र बिराजदार, पंडित बुळगुंडे, अभिमन्यू पाटील, शिवानंद बिराजदार, भीमाशंकर पाटील आदींची उपस्थिती होती. या प्रसंगी आमदार सुभाष देशमुख यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
पण मला असं वाटतं की ह्या खेळीमेळीच्या वातावरणात आपण काम करताय, हे करू शकलो. तुम्ही मला चौदा तारखेला तुमची सेवा करायची संधी दिली. दोन हजार चौदाला जर मला तुम्ही सेवा करायची संधी दिली नसती तर मला असं वाटतं की हे तालुक्याचं चित्र जे आज दिसतंय ते कदापि दिसलं नसतं. आणि मग मला असं वाटतं की मी राजकारणातच अठ्ठ्याण्णवला, मूळ तसा पिंड माझा राजकीय नाहीच, पण अनावधानानं असेल कसं असेल पण आलो राजकारणात. आणि राजकारणात आल्यावर मी उलटा आलो, म्हणजे विधान परिषद सदस्य, विधान परिषद सदस्य आणि सामान्य जनतेचा काही संबंध नाही. लोकसभा सदस्य तेवढा कार्यकर्ता म्हणून खाली सरपंच किंवा एवढा संपर्क येत नाही. आणि त्याच्यानंतर विधानसभेचा सदस्य थोडासा जनतेशी जास्त संपर्क, लोकसभेच्या सदस्याला आपण कमी संपर्क करतो.
यावेळी बाजार समितीचे संचालक बाळासाहेब शेळके यांनी आपले विचार मांडले.
आनंदामध्ये मलाही सहभागी होण्यासाठी म्हणून हे सगळ्या ग्रामस्थांनी आग्रह केला, म्हणून मी पण मी पण या ठिकाणी मनापासून या ठिकाणी सहभाग नोंदवतो. राजूरच्या पुलाचं भूमिपूजन खरं तर ही फार मोठी गोष्ट आहे डॉक्टर साहेब तुम्ही म्हणल्यासारखं, कारण दोन तीन वर्षापूर्वी आपण बघितलं चित्र काय होतं. जेव्हा नदीला पूर आला होता, दोन तीन वर्ष झाले असतील, तीन वर्षापूर्वीची गोष्ट आहे, नदीला पूर आला होता आणि सगळ्या संपूर्ण राजूरला सीना नदीच्या पाण्यानं वेढा घातलेला होता. तिथले लोक बाहेर जाऊ शकत नाही होते आणि बाहेरचे लोक आत येऊ शकत नव्हते. केंद्रीय त्यावेळेला ते याचे पथक आलं होतं, एनडीआरएफ, माणसं बाहेर काढण्यासाठी. आणि त्यावेळेला सुद्धा असं वाटत होतं की हे राजूरचं संकट कधी दूर होईल.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन लक्ष्मीकांत बिराजदार यांनी केलं.